सिंहगड, गड आला पण सिंह गेला. खरंच गड आलता पण सिंह गेला होता बरं का. हे रक्ताच्या थारोळ्यात पडला होता माझा तान्हा. लय जबरदस्त बलिदान असं ते सांगायला लागतं ना, आविर्भाव निर्माण करायला लागतो का ते. असं राजे म्हणले, तान्हा कशी काय, बरी आहे का तुझी तब्येत? हा, लय तू असा नाराज दिसतोयस तान्हा आज, मामा बी नाराज आहेत. एवढ्या हळू आवाजात आहे का ते?
अरे राजगडावर मासाहेब जिजाऊ आहेत आणि मासाहेब विचारताय, राजा दिसतो का तो कोंढाणा? हो मासाहेब, दिसतो ना राजा. अरे त्या कोंढाण्यावर फडकणारे ते दुश्मनांचं निशान दिसतं का? हो मासाहेब. राजा, त्या कोंढाण्यावर फडकणारे ते दुश्मनांचं निशान आमच्या डोळ्याला जखमा करून जात आहे. आज्ञा असावी मासाहेब. मग राजा, उतरवा ते दुश्मनांचं निशान आणि पुन्हा एकदा फडकू द्या या स्वराज्याचा झेंडा या कोंढाण्यावर. मासाहेब सांगतायत राजांना, या कोंढाण्यावर राज. अरे प्राण जाय
पर वचन न जाय.